रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान श्री दत्तात्रयांचा जन्म झाला. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव हा सर्व दत्तक्षेत्रामध्ये, घरामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. भगवान दत्त हे भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतेचे एकत्रित रूप आहे आणि म्हणूनच या दिवशी जो व्यक्ती श्रद्धेने व्रत करून भगवंताची, दत्ताची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान श्री दत्तात्रयांच्या आशीर्वादाने त्यांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 4 डिसेंबर सकाळी 8:37 होणार आहे आणि समाप्ती ही पहाटे 4:43 होणार आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार श्री दत्त जयंती म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा ही 4 डिसेंबरला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यंदा 2025मध्ये दत्त जयंती ही 4 डिसेंबरला आलेली आहे. तर या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो सुद्धा निर्माण झालेला आहे, कारण की ही दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे. गुरुवार हा श्री दत्तात्रयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुद्धा आहे. याच दिवशी श्री दत्त जयंती सुद्धा आलेली आहे, म्हणून अतिशय 3 दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग असे शुभयोग सुद्धा तयार झालेले आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये, स्वामींच्या मठात, केंद्रात आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केलं जातं. तसेच सर्वत्र श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये देखील मठामध्ये दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा सुरू होतो. इतकं महत्त्व श्री दत्त जयंतीला दिलं जातं. भगवान दत्तात्रयांना गुरु मानलं जातं. यांनी 24 गुरूंकडून शिक्षण घेतल्याचं सांगितलं जातं आणि म्हणून त्यांना गुरुदेवतेचा दर्जा दिला जातो. दत्त जयंती हा आध्यात्मिक प्राप्ती, आत्मचिंतन साधण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. दत्त जयंती हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा सांगितल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी एक वेळ तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण कुत्र्याला आपल्याला एक वस्तू खायला घालायची आहे. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घाले, 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष सुद्धा नष्ट होऊन घरातील गरिबी, दरिद्री ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे तर जी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय तुम्हाला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा, जेणेकरून दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरी देखील चालेल, परंतु ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती कुत्र्याला नक्की खायला घाला. संपूर्ण तुम्हाला दत्त जयंतीचं जे शुभ फळ आहे तर ते देखील प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण दिवस हा दत्त जयंतीचा असणार आहे, त्यामुळे संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. आता दत्त जयंतीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते. तसेच दत्तांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण श्री दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं. म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी प्रत्येकाने होईल तेवढी सेवा, होईल तेवढे उपाय अवश्य करावेत. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर फोटोमध्ये तुम्हाला एक गाय आणि 4 कुत्रे हे आपल्याला दिसायला दिसतात. कारण की गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत. ऋग्वेद, जयवेद, सामवेद आणि अर्थवेद असे 4 वेद जे आहेत तर ते आहेत. आणि गाय आणि कुत्रा हे दत्तगुरूंचे वाहन देखील मानले जाते. आणि म्हणून या दिवशी एक वस्तू कुत्र्याला खायला घातली तर साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो देखील 100% दूर होतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतात. आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. एखादा उद्योग व्यवसाय असतो परंतु तो चांगला चालत नाही. तसेच घरामध्ये सतत क्लेश, भांडणे जे आहेत तर ते वारंवार होत असतात. याचा वाईट परिणाम आपल्या मुलांवरती सुद्धा होत असतो. घरातील मुलं ही हट्टीपणा करत असतात, चिडचिड करत असतात किंवा लग्नाचे वय झालं तरी मुलं मुली यांचे विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. सतत पैशाच्या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये जाणवत असतात. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर सतत आजारपण देखील घरामध्ये असतं. पितृदोषामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती ही खूप उलट चालत असते. तसेच घरामध्ये कोणतंही शुभकार्य जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. म्हणून आपल्याला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जीवनातील सर्व अडचणी, अडथळे, प्रखर पितृदोष देखील नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण व्हावी अशी तुमची इच्छा असेल परंतु प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होतच नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुमची इच्छा जी आहे तर ती देखील दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम उद्या सकाळी गुरुवारी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे, याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. दत्तांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. दत्तांची मूर्ती फोटो नसेल तर आपल्या घरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, त्या मूर्तीवरती अभिषेक करा. स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, अष्टगंध यापैकी अर्पण करावे. पिवळी फुलं असतील तर ती अवश्य अर्पण करावी. पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळीचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. पिवळ्या रंगाच्या नैवेद्य या दिवशी दाखवला जातो, अर्पण केला जातो. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो उपाय करण्यासाठी जेव्हा आपण विधिवत दत्तांची पूजा अर्चा करतो तेव्हा ते प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं, प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. एक चिमूटभर तुम्हाला मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे मध जे आहे तर ते घालायचं आहे. मध हे हनी ज्याला आपण म्हणतो तर ते मध देखील तुम्हाला त्या पिठामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याची कणिक जी आहे तर ती मळून घ्यायची आहे. त्याचा उंडा तुम्हाला पिठाचा तयार करायचा आहे. त्यानंतर त्या पिठाची आपल्याला एक चपाती बनवायची आहे. चपाती व्यवस्थित तुम्हाला भाजून घ्यायची आहे. एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. एक ग्लास पाणी भरून घ्यायचं आहे. थोडीशी हळद जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये गेल्यानंतर तिथे हा नैवेद्य तुम्हाला 5 मिनिटांसाठी आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना देवघरातील दिवा प्रज्वलित करावा, अगरबत्ती लावावी, त्यानंतरच नैवेद्य जो आहे तो देवासमोर ठेवायचा आहे. हळदीचा गंध आपण तयार करून घेतलेला आहे. त्या हळदीचा एक टिळक तुम्हाला दत्तगुरूंच्या फोटोला किंवा मूर्तीला, स्वामींच्या फोटोला, मूर्तीला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वतःच्या कपाळावरती सुद्धा तुम्हाला टिळक जो आहे तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर चपाती आणि जी हळद आहे ती सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्यापाशी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक तुम्हाला कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे. जे लावणं शक्य नसेल तर थोडीशी हळद घेऊन तुम्हाला कुत्र्यावरती टाकायची आहे. त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती हा चपाती फेकू नका. एखाद्या पत्रावळीवरती, पेपरवरती किंवा डायरेक्ट तुम्ही ताटामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी सुरू आहे, ज्या काही अपूर्ण इच्छा आहे त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जीवनातील समस्या दूर होण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरीच कुत्रा असेल तर त्याला तुम्ही ही चपाती खायला घालू शकता. तुमच्या घरी कुत्रा नसेल तर शेजारच्या घरी कुत्रा असेल तिथे जाऊन तुम्ही हा चपाती खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. भटकणारी जी कुत्री असतात तर तीसुद्धा भरपूर असतात. आपल्या घरावर जवळ दिवसभरामध्ये खूप वेळा येत असतात. त्यांना देखील तुम्ही हा चपाती जी आहे तर ती खायला घालू शकता. अशी चपाती दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरुजी आहे तर ते प्रसन्न होतात. जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. आणि जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य झालं नाही तर या दिवशी तुम्ही दूध घालून थोडीशी खीर देखील बनवू शकता. ही खीर रव्याची किंवा तांदळाची देखील बनवू शकता. आणि ही एक वाटीभर खीर जर तुम्ही खाऊ घातली खीर किंवा चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचे. या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच आयुष्यात संकट, गरिबी, दरिद्री ही नावालाही उरत नाही आणि त्या कुटुंबाची त्याच दिवसापासून भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्ही घरातून काही कामानिमित्त बाहेर पडले आणि रस्त्यावर चालताना तुम्हाला अचानक एखादा कुत्रा दिसला तर त्या कुत्र्याला देखील तुम्ही एखादं दुधाचं पॅकेट घेऊन ते दूध पाजू शकता किंवा ब्रेड घ्या, बिस्किट घ्या, ते देखील तुम्ही या कुत्र्याला खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. परंतु आपण हा उपाय जो आहे तर तो करायचाच आहे. काही ना काही एखादी वस्तू जी आहे तर ती आपल्याला कुत्र्याला अवश्य खाऊ घालायची. यामुळे आपल्या कुंडलीतील राहू केतूचा जो काही वाईट प्रभाव असतील ते सुद्धा कमी होतात. प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होते. तसेच या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही दत्तगुरूंच्या नामांचं स्मरण करायचं आहे. किमान 11 माळी तुम्हाला दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप जो आहे तर तो दिवसभर करायचा आहे. करून बघा, या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूंचं नामस्मरण तुम्ही करून ठेवा. दत्त महाराजांची कृपा ही तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. इतर कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा देखील अवश्य जप जो आहे तो तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर औदुंबराचं वृक्ष असेल तर त्या वृक्षाजवळ वृक्षाला तुम्हाला 7 किंवा 11 प्रदक्षिणा अवश्य घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर उजवा हात त्या झाडाला लावा. झाडावरती बघायचं आहे, आपली मनोकामना इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला हा उपाय दत्त जयंतीला तुम्ही केला तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होते. परंतु इच्छा पूर्ण होण्यासाठी कष्ट आणि मेहनत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपले कष्ट आणि मेहनत वाया जाऊ देऊ नये म्हणून हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.